Hello everyone, welcome to OO Academy. पहा, आदिवासी विकास भरती 2025 यामध्ये नाशिक विभागामध्ये जे स्टेनोग्राफर लोअर ग्रेड याच्यासाठी आहे गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि LSO याच्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तुम्हाला माहितीच आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये लॅब टेक्निशियनसाठी जे आहे ते वेकन्सीज आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग ही बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि यामध्ये जो तुमचा अपडेटेड सिलेबस आहे त्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जातात आणि जे काही लेक्चर आहे ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. व्हिडिओज जे आहेत ते डाउनलोड देखील करू शकता. या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. पहा, आणि आता आपण पाहूया की आदिवासी विकास विभाग यामध्ये जे काही नाशिक विभागामध्ये स्टेनोग्राफर लोअर ग्रेड म्हणजे लघु टंकलेखक निम्न श्रेणी याच्यासाठी जे काही रिझल्ट आलेला आहे त्या रिगार्डिंग रिझल्ट नाही, रिझल्ट म्हणजे गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे, त्याची इन्फॉर्मेशन पहा. यामध्ये बघा, दिनांक 5/10/2024 रोजी आदिवासी विकास विभागातील 17 पदनामांच्या एकूण 611 रिक्त पदांसाठी सरळ सेवाची जाहिरात जी होती ती प्रसिद्ध झालेली होती आणि त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक या संवर्गातील लेखी परीक्षा जी आहे ती IBPS द्वारे 16 जानेवारी 2025 रोजी घेण्यात आलेली होती. पहा, आदिवासी विकास विभाग याच्या अंतर्गत ही निम्न श्रेणी लघुलेखक या पोस्टसाठी जी काही एक्झाम आहे ती 16 जानेवारीला IBPS ने कंडक्ट केलेली होती आणि आता ती जी काही तुमची एक्झाम 120 मार्क्सची झालेली होती त्यापैकी 45% पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले जे काही विद्यार्थी आहेत त्यांची ही लिस्ट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. आणि ही लिस्ट तुम्ही कुठे पाहू शकताय तर बघा, tribal.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती ही जी गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यामुळे ही गुणवत्ता यादी जर तुम्हाला चेक करायची असेल तर तुम्हाला tribal.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जावं लागेल आणि तुमची ही गुणवत्ता यादी जी आहे ती चेक करावी लागणार आहे. पहा, तर आपण बघूयात आता ही जी काही गुणवत्ता यादी डिक्लेअर केलेली आहे, तुमची जी एक्झाम होती 120 मार्क्सची होती आणि आउट ऑफ 120 जे काही स्टुडंट्सना मार्क्स मिळालेले आहेत त्याची ही गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. बघा, पहिलं जे नाव आहे ते मनोज कबीर तडवी यांचं आहे आणि त्यांना आउट ऑफ 120 100 मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. बघा, हे तुमचे टॉपर आहेत, 100 मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत 120 पैकी. त्यानंतर दुसरं जे या लिस्ट मधलं जे नाव आहे ते भूषण पवार यांचं आहे.
100 मार्क्स त्यांना देखील मिळालेले आहेत आउट ऑफ 120, 120 पैकी. आणि तिसरं जे नाव आहे सुमंत लोखंडे यांचं आहे, त्यांना देखील 100 मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. चौथं या लिस्ट मधले जे नाव आहे विक्रम परांजपे यांचं आहे, त्यांना 98 मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर फिफ्थ नंबरला विकास पाटील यांचं नाव आहे, 96 मार्क्स मिळालेले आहेत आउट ऑफ 120. हे जे काही मार्क्स आहेत ते 120 पैकी आहेत. आणि ही जी लिस्ट आलेली आहे ती तुम्हाला मिळालेल्या गुणांच्या 45% म्हणजे 54 मार्क्स पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेल्या विद्यार्थ्यांची ही लिस्ट आहे. अंतिम निवड यादी आणखी जाहीर झालेली नाहीये, फक्त ही तुमची गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. बघा, जे टॉपर आहेत त्यांना 100 मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर बघा, बरेच विद्यार्थी जे आहेत अबाउट 90 मार्क्स मिळवलेले आहेत. मला वाटते जवळपास 27 ते 28 विद्यार्थी आहेत ज्यांना 90 पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत 120 पैकी, आउट ऑफ 120. पहा, त्यामध्ये 28व्या नंबरला जे नाव आहे ते आहे रितेश धतिंगे यांचं, 90 मार्क्स मिळालेले आहेत त्यांना. आणि 90 मार्क्स मिळवणारे बरेचसे स्टुडंट या यादीमध्ये त्यांचं नाव आहे. पहा, गोपाळ राऊत यांना देखील 90 मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. त्यानंतर आपण पाहूयात की 80 अबाव मार्क्स मिळालेले स्टुडंट्स किती आहेत. तर बघा, 80 पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे या गुणवत्ता यादीमध्ये 117 विद्यार्थी आहेत. म्हणजे टोटल 117 विद्यार्थ्यांना 80 किंवा 80 पेक्षा जास्त जे आहेत ते मार्क्स मिळवलेले आहेत निम्न श्रेणी लघुलेखक या पदासाठी. तर त्याच्यामध्ये बघा, 80 मार्क्स मिळवलेले 3-4 लोकांचे आपण स्टुडंट्स जे आहेत नावं पाहूयात. अंजली कांबळे यांना देखील 80 मार्क्स मिळालेले आहेत. अश्विनी शेटे यांना देखील 80 मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. त्यानंतर आहेत सत्यम खेलबडे यांना देखील 80 मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. आकाश नाईक यांनाही 80 मार्क्स मिळालेले आहेत. तर 80 किंवा 80 पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे 117 विद्यार्थी जे आहेत त्यांचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये आहे. आणि ही गुणवत्ता यादी जी आहे ती 45% पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची आहे. अंतिम निवड यादी जी आहे ती लवकरात लवकर डिक्लेअर होईल. ठीक आहे. बघा, त्यानंतर पहा, 135व्या या यादीतलं ज्यांचं नाव आहे सूरज भरसकाले असं नाव आहे. 78 मार्क्स जे आहेत त्यांना मिळालेले आहेत. त्याच्यानंतर सुमित खरात हे देखील स्टुडंट्स आहेत ज्यांना 78 मार्क्स मिळालेले आहेत. सेम मार्क्स मिळवणारे देखील बरेच विद्यार्थ्यांचं नाव या यादीमध्ये असणार आहे. मग त्या केसमध्ये बघा, टोटल जी ही निवड यादी आहे किंवा गुणवत्ता यादी, निवड यादी ही 937 स्टुडंटची आहे, म्हणजे 54 टोटल तुमची जी एक्झाम होती 120 मार्कांसाठी कंडक्ट झालेली होती आणि 120चे 45% म्हणजे 54 मार्क्स होतात आणि 54 मार्क्स किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले विद्यार्थ्यांची ही यादी आहे. याच्यानंतर जे काही तुमचा कट ऑफ आहे तो देखील डिक्लेअर होणार आहे ओपन, ओबीसी आणि कॅटेगरी वाईज आणि त्यानंतर जी काही तुमची अंतिम निवड यादी आहे ती डिक्लेअर होणार आहे. आता आपण बघूयात या यादीमध्ये 54 आणि 54 पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे किती स्टुडंट्स आहेत, तर ते 937 स्टुडंट्स आहेत. आणि बघा 54 मार्क्स मिळवणारे बरेच विद्यार्थी आहेत. गायत्री राऊत, रितेश, शीतल काकडे, रुपल काशीद अशी यांची नावे आहेत. म्हणजे यांना 54 आणि 54 पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. असे 937 विद्यार्थी जे आहेत त्यांची गुणवत्ता यादीमध्ये निवड झालेली आहे. अंतिम निवड यादी जी आहे ती आणखी डिक्लेअर होईलच, त्याबद्दल जर काही इन्फॉर्मेशन मिळाली तर डेफिनेटली ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. अशा पद्धतीने बघा जे काही आदिवासी विकास विभाग आहे त्यामधल्या नाशिक विभागामध्ये जे काही लघुलेखक निम्न श्रेणी या पोस्टसाठी एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती त्याची गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण बघितलेली आहे. ज्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणवत्ता यादीमध्ये नाव आलेलं आहे त्या सगळ्यांना मनपूर्वक अभिनंदन आहे. आणि त्यानंतर जे हे सगळेच विद्यार्थी आता अंतिम निवड यादीच्या प्रतीक्षेत असतील, लवकरात लवकर अंतिम निवड यादी डिक्लेअर झाल्यानंतर देखील त्यांना त्याबद्दल इन्फॉर्म केलं जाईल. यानंतर पहा अकॅडमीमध्ये नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत जसं की ANM JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल किंवा लॅब टेक्निशियन असेल, या सर्वांसाठी ज्या आहेत त्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो अपडेटेड सिलेबस आहे त्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही 1500 रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. पण या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवर. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की नाशिक विभागामध्ये लघुलेखक निम्न श्रेणी या पदासाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांची जी काही नावं आहेत किंवा गुणवत्ता यादी जी डिक्लेअर झालेली आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन. हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.